गणितीय साधन तयार करण्याचं सगळ्यात पहिलं साधन किंवा सगळ्यात पहिली संकल्पना आपण बघितली आहे, पुढे मागे, वर खाली. मग यासाठी आपण काय साहित्य तयार करू शकतो? त्यासाठी बघा, आपण एक पेपर घेतला. हा एक पेपर घेतला. या पेपरच्या मध्यभागी आपण एक रेष ओढायची. फक्त समजून घ्या, अगोदर समजून घ्या. मध्यभागी आपण एक रेष ओढली की त्या रेषेच्या वरच्या दिशेने कोणतेही तीन चार चित्र तुम्हाला काढायचे आहे. साधारण जे वरती असतात त्यांचा समावेश असावा, जसं सूर्य, ढग, पक्षी. नाहीतर बऱ्याचदा असं होतं की आपण पक्षी, झाड खाली काढतो आणि ढग पण खाली काढतो आणि फूल, फळं वरती काढतो. असं नको व्हायला, म्हणजे चुकीच्या संकल्पना बालकांपर्यंत जातात. त्यामुळे वर असलेल्या काही संकल्पना वर काढायचे चित्र आणि रेषेच्या खालच्या बाजूला ज्याही तुम्हाला म्हणजे एखादं फळ काढायचं असेल, फूल काढायचं असेल किंवा एखादं खेळणं काढायचं असेल, त्याचं चित्र तुम्ही काढायचं आहे. या साहित्याचा वापर कसा होईल बरं? कोण सांगेल? बरोबर. तुम्ही मुलांना विचारू शकता की वरच्या रेषेच्या वरच्या दिशेला किंवा विमान कुठे आहे? रेषेच्या विमान कुठे? वर. झाड कुठे? खाली. म्हणजे वर आणि खाली ही संकल्पना मुलांना कळते. आता हे जे मी समजवलं हे साहित्य आता तुम्हाला लगेच तयार करायचं आहे.
आणि चर्चा नको.
तुमच्याकडे फक्त हे साहित्य तयार करायला 5 मिनिट आहे.
आवाज आवाज न करता.
जो गट लवकर तयार करेल तो गट या गटाचा विजेता गट असेल.